तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता मात्र माहिती असेल मोरगाव मैदानामधले हा लाईव्ह काय कारणामुळे बंद पडलेला आहे. तर ते मित्रांनो प्रॉब्लेम असा झाला आहे की नेटवर्क चा प्रॉब्लेम आहे, नेटवर्कच नाही आहे. तर आता मित्रांनो आपला सर्वांचा लाडका अकरा हिंद केसरी बकासूर मित्रांनो गटपास झाला आहे आणि वेगाचा शेवट सर्जा पण मित्रांनो गटपास झालेला आहे. तर आता साम्राज्य ती म्हणजे आपल्या बकासूरच्या दावणीतला हा मित्रांनो हिरा, ते म्हणजे साम्राज्य नक्की कोणाबरोबर होता आणि गटपास झाला का ती सांगणार आहे, सर्वांना आतुरता लागली. तर मित्रांनो आपला सर्वांचा लाडका हा साम्राज्य आणि विराट मित्रांनो हे दोन्ही टॉपचे नंदी आज ह्या मैदानामध्ये दोन्ही पण एकत्र आलते आणि दोन्ही पण टॉपचेच नंदी आहेत मित्रांनो. साम्राज्य पण मित्रांनो चांगलाच पळतो आणि आपला मित्रांनो फुल्ल असा दोन्ही पण नंदी गटपास झालेले आहेत. साम्राज्य पण आणि विराट हे दोन्ही मित्रांनो आज एकत्र पळाले आणि मित्रांनो ही दोन्ही पण नंदी आज गटपास झालेले आहेत. चांगल्या मित्रांनो टॉपच्या मैदानामध्ये मित्रांनो गटपास झालेत आणि घरचा साज मित्रांनो बाकासूर आणि साम्राज्य घरचा साज मित्रांनो आज पण दोन्ही पण नंदी आज गटपास झालेले आहेत. तर सेमीसाठी दोन्ही पण नंदी पात्र झालेले आहेत. त्याच्यामुळे मित्रांनो दोन्ही पण नंदींना खूप खूप शुभेच्छा, कारण की सर्वांना प्रश्न पडला आहे की आता काही लाईव्ह बंद असल्यामुळे दिसतच नाही. त्या मित्रांनो आपण अपडेट घेऊन आलेलो आहे का तर आपला साम्राज्य आणि विराट हे दोन टॉपचे नंदी आज मित्रांनो गटपास झालेले आहेत आणि चांगलं स्पीड या दोन्ही पण नंदींना लागलेलं आहे. कारण की मित्रांनो आपण गेलो नाही मैदानामध्ये, जायचं होतं पण थोडंसं मित्रांनो बाहेर आलेलो आहे काम असल्यामुळे. तर त्यातल्या त्यात मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम आपण करत आहे. तर आपले एक मित्रांनो यूट्यूबवर आहे, त्या यूट्यूबवर कडून मित्रांनो माहिती आपण घेतोय, सारखं आपलं कॉन्टॅक्ट त्याचं चालू आहे. तर ती मित्रांनो आत्ताच साम्राज्य आणि आपला विराट हे दोन्ही पण नंदी टॉपचे आज गटपास झालेले आहेत आणि बकासूर सारखे मित्रांनो असेच अनेक नंदी टॉपचे नंदी आज गटपास झालेले आहेत आणि सेमीसाठी मित्रांनो पात्र झालेले आहेत. या सर्व नंदींचे खूप खूप शुभेच्छा आणि सर्व मित्रांनो प्रार्थना करू देवाकडे की लवकरात लवकर आपलं एस टी सी लाईव्ह चालू व्हावं, कारण की सर्वांना प्रेक्षकांना आतुरता लागलेली आहे ह्या लाईव्ह स्ट्रीमची. तर लवकरच मित्रांनो बघूया, लवकर चालू होईल, कारण की अर्धा एक तास तर मित्रांनो मी एक व्हिडिओ टाकले, त्या व्हिडिओमध्ये सर्व सर्व मी काही माहिती आहे ना सर्व सांगितलेलं आहे, केव्हा चालू होणार आहे, कशामुळे बंद पडले, ती लाईव्ह मित्रांनो बघा. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मात्र विसरू नका, कारण की अशाच आपल्या नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम आपण करत असतो. तर चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय.